नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासह एकूण एकवीस जागांसाठी आज अखेर एकशे बावन्न अर्ज दाखल झाले असून निवडणूक तिरंगी होण्याचे संकेत जवळपास स्पष्ट झाले. अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवशी सोमवारी नगराध्यक्ष पदासाठी सहा तर सदस्य पदासाठी सत्याऐंशी अर्ज दाखल झालेत. नगराध्यक्षपद महिला राखीव असल्याने नऊ महिला उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत. सदस्य पदासाठी आतापर्यंत एकशे त्रेचाळीस अर्ज दाखल झाले असून मंगळवारपासून अर्ज छाननीला सुरुवात होणार आहे. त्यानंतर माघारीची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर अंतिम चित्र स्पष्ट होणार आहे. राष्ट्रवादीच्या महिला नगराध्यक्षा ज्योत्स्नाताई येसुगडे यांनी सोमवारी शक्ती प्रदर्शनासह अर्ज दाखल केलाय. काँग्रेसच्या संजीवनी पुदाले यांच्यानंतर भाजपनेही ताकदीचे प्रदर्शन करत सोनाली नलवडे यांचा अर्ज दाखल केलाय. तर नगरसेवक पदासाठी वॉर्ड नंबर चारमधून सारिका नितीन खारकांडे यांनी काँग्रेसमधून अर्ज दाखल केलाय. त्यामुळे तिन्ही पक्षांमधील तिरंगी लढत निश्चित झाले. दरम्यान शिवसेना उबाठा गट स्वतंत्रपणे मैदानात उतरला असून ॲडव्होकेट मयुरी विनायक गोंदिल यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरल्याने ही निवडणूक रंगतदार होण्याची शक्यता आहे. सुरुवातीला दुरंगी लढतीचे संकेत असले तरी विरोधकांमध्ये निर्माण झालेल्या फुटीमुळे आता तिरंगी किंवा चौरंगी लढतीची शक्यता आहे. दोन दिवसात माघारीनंतर अंतिम समीकरणे स्पष्ट होतील. निवडणुकीत सर्व पक्षांकडून नवे व जुने चेहरे पुढे येत आहेत. भाजपाचे नेतृत्व पृथ्वीराज देशमुख करीत असून काँग्रेसची मोहीम आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. राष्ट्रवादी महायुतीकडून निलेश येसुगडे यांनी स्वाभिमानी यांच्या साथीनं जोरदार तयारी सुरू केली आहे. Shivkumar Kharkande, seven star news, Palus.